नमस्कार मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे आपला, आपण मुरबाड शहापूर संघ समूह विजय शेवाले साहेब आणि आपले जे सुरक्षा रक्षक आहेत, मेसेज टाकला होता की ID संदर्भात आणि बरेच आपले मुद्दे आहेत लोगोबद्दल किंवा खाकी गणवेश, त्याच्यानंतर बेल्ट, कॅप या संदर्भामध्ये आपण डोके साहेबांशी चर्चा केलेली आहे. तर सर्व सुरक्षा रक्षकांच्या मार्फत आपण अर्ज दिलेला आहे. अर्जाचं कॉपी पण दाखवतोय तुम्हाला. त्याच्यानंतर जे आपला ID आहे कसा पाहिजे तो पण आपण डोके साहेबांना आपण असं PDF पाठवलेली आहे व्हॉट्सअपला. त्याच्यानंतर आपले शेवाले साहेब आहेत, त्यांच्या पण बऱ्याच मागण्या होत्या, तर त्या लेटरमध्ये आहेत, ते पण दोन शब्द आपल्याशी बोलतील. तर आता पहिले आपण ID संदर्भात जे चर्चा झाली आहे ते आपण आपल्यासोबत आहेत काही सुरक्षा रक्षक, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. प्रत्यक्ष ते लाईव्ह तिथं डोके साहेबांसोबत होते ऑफिसामध्ये. नमस्कार, युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय चर्चा झाली?
आज डोके साहेबांची आपली खूप महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा झाली. जो आपला गणवेश <clears throat> बदली झालेला आहे, हा त्यासाठी जो साजेसा ID आहे ते आपण स्वरूप दाखवलंय साहेबांना. साहेबांनी त्यावर खूप उत्तम प्रकारे प्रतिक्रिया दिली व आपण याच्यावर विचार करू असं त्यांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे.
ओके. नंतरचे जे मागण्या होत्या आपल्या, बऱ्याच महिलांच्या पण मागण्या होत्या ड्रेस बद्दल किंवा साडीबद्दल, त्याच्यानंतर सुपरवायझरांना बूट, बेल्ट, त्याच्यानंतर लोगो संदर्भात अशा बऱ्याच मागण्या ज्या आहेत त्या आपल्या विजय शेवाले साहेब यांनी सुद्धा डोके साहेबांना सांगितलेलं आहे आणि पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. तर आपण त्यांचे पण दोन शब्द त्यांच्याकडनं ऐकून घेऊया. नमस्कार, युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, मी विजय शिरोले, शहापूर मुरबाड समूह, महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती या समूहामार्फत आमची जी टीम आहे ती पहिल्यापासून खाकी वर्दीसाठी अहोरात्र झटली आणि त्यासमवेत इतर काही संघटनांनी आम्हाला सहकार्य केलं आणि या सर्वांचे प्रथमतः मी आभार मानतो. त्याशिवाय आमचे आपल्या मंडळाचे अध्यक्ष डोके साहेब यांचंही त्यामध्ये विशेष खाकी वर्दी संदर्भात विशेष योगदान आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि आता जो नवीन विषय जो आला, जे आपले खाकी वर्दी आहे त्या वर्दीला साजेसे आयडेंटिटी कार्ड जो आहे तो आपल्याला चांगला क्वालिटीचा सुरक्षा रक्षकांच्या आम्हाला फोनद्वारे आमच्या समूहाला विनंती केली की तुम्ही हा विषय घ्या आणि साहेबांच्या कानावर टाका. त्या अनुषंगाने आमचे मित्र युट्यूब चॅनलचे उमेशजी पाटील साहेब यांच्या मार्फत आम्ही तो आयडीचा विषय घेतला. त्या आयडीच्या विषयामध्ये त्यांनी जो पहिल्या आयडीचा सॅम्पल दाखवला त्यावरती आपण दुसऱ्या सॅम्पलसाठी पट्टी जी असते ती पट्टीवरती आपण महाराष्ट्र शासन स्थापित आहोतच आपण, मग ते नाव का नको आपल्या पट्टीवर? ते नाव पाहिजे आपल्याला. आपलं जे आहे ते लोकांना दाखवायचं, आपल्याला खोटं नाही दाखवायचं. मग ते आडी वर जे पट्टी जे महाराष्ट्र शासन स्थापित आणि आपलं ज्या जिल्हा मंडळामध्ये कार्यरत आहोत त्या मंडळाचं नाव खाली येईल. अशा प्रकारे साहेबांना आपण ती सॅम्पल पट्टी आपण दाखवून सदर माहिती दिलेली आहे. त्याबाबत साहेब पुढे प्रस्ताव पाठवून त्यावरती निर्णय घेण्याचा विचार करणार आहेत.
बघा, शिवाले साहेबांनी पण व्यवस्थित अशा रीत्या सांगितलेलं आहे आणि डोके साहेबांनी खरंच म्हणजे ऐकून घेतलेलं आहे सर्व सुरक्षा रक्षकांचं आणि बोलले की प्रस्ताव पण पुढे पाठवूया, बघूया त्याचा निर्णय कधी लागतो, कसा लागतो, काय लागतो. पॉझिटिव्ह तर आहेत. तर आपल्यासोबत सुरक्षा रक्षक आहेत सचिन म्हणून, त्यांच्याकडनं पण आपण ऐकून घेऊया.
त्यांनी पण समस्या मांडली.
हा, ते त्यांनी पण सरांसोबत दोन तीन प्रश्न त्यांचे जे होते ते पण त्यांनी मांडलेले आहे. तर बघूया, त्यांच्याकडनंच ऐकूया आपण.
सर्वप्रथम सर्व सुरक्षकांना नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र सुरक्षा रक्षक कामगार संघटना युनियनचा नवी मुंबई सरचिटणीस आणि हा विषय मला उमेश दादांनी कानावर घातला होता. हा असा असा विषय आहे, ID संदर्भात, बूट संदर्भात सगळ्या विषयावर आपल्याला आणि शेवाळे साहेबांना पण आपल्याला सहकार्य दर्शवलंय. तर बोललो ठीक आहे, तुमच्या मागणीनुसार आम्ही तिथे उपस्थित राहतो आणि आम्ही उपस्थित दाखवली. अध्यक्ष साहेबांचाही मनापूर्वक अभिनंदन त्यांचे करतो. त्यांनी पण भरपूर सहकार्य आपल्याला बऱ्यापैकी केलेलं आहे. कुठल्याही गोष्टीला आता पण त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला प्रतिसाद चांगलाच दिलाय. बुटा संदर्भात पण आपण चर्चा केली की असे जे क्वालिटीचे बूट आहेत, आम्हाला पोलीस कपडे जसा पोलिसांचा बूट असतो त्या प्रकारे आपल्याला बूट व्यवस्थित भेटावा. ID संदर्भात आपण सुरक्षा रक्षक मंडळामार्फत, म्हणजे फक्त सुरक्षा रक्षक, याच्यामध्ये संघटना म्हणून कुठे उल्लेख नाहीये, फक्त सुरक्षा रक्षकांच्या मार्फत आपण ID साठी एक निवेदन अर्ज केलेला होता. आपण तो अर्ज पण आपण दिलेला आहे, त्याला पण प्रतिसाद चांगल्या प्रकारे आलेला आहे. तर बोलले आम्ही तशी वरती लेवलला चर्चा करतो आणि ID साठी पण तुम्हाला मागणी देतो बोललेत. पुन्हा युनिफॉर्मचा पण आपण त्यांना शेवाळे साहेबांना युनिफॉर्म घालून पण दाखवला आहे. लोगोच्या संदर्भात पण चर्चा केलेली आहे, टोपी संदर्भात पण चर्चा केलेली आहे. बऱ्यापैकी चर्चेला साहेबांनी प्रतिकार एक उत्कृष्ट दिलेला आहे. असं नाही असे बोललेले नाहीयेत, पण शेवटी आपल्या हातात काही नाही. जो निधी असतो निधीप्रमाणे आपल्याला काही अडचणी आहेत, तर त्याच्या अडचणी कालावधीमुळे थोडंसं आपल्याला कमी जास्त होतं. रेमंडचा कापड पण महाग पडतो बोलले, त्यामुळे कापडामध्ये पण थोडाफार केलेला आहे. तर त्या अनुषंगाने त्यांची वरच्या लेवलला स्तरावर त्यांची मिटिंग होईल बोललेत. पुन्हा त्यांच्यातून तो पण मार्ग निघेल. बुटांसाठी पण खराब आपण त्यांना बोललो की महिन्यामध्ये खालून सोल निघतो, तो सेफ्टी शूज आपल्याला देतो, तो आपल्याला चमड्याचा तुम्ही द्यावा प्रॉपर, जेणेकरून आपल्या युनिफॉर्मवर बूट पण साजेसे दिसेल, आयकर साजेसे दिसेल, टोपी व्यवस्थित द्या, कशा प्रकारचे काय. हा, आणि पुन्हा ते बोलले की बुटांचा मापांचा आपला कधी कधी प्रॉब्लेम होतो की मला 8 नंबर भेटला, 6 नंबर भेटला, माझा नंबर 13 आहे, माझा नंबर 12 आहे. त्या संदर्भात पण चर्चा केली असता साहेबांनी आपल्याला सांगितलंय की मग आपण तुमचं माप पण घेतो. मग 6 नंबर ज्याचा त्यांनी माप कपड्याचे देताना बुटाचं माप, रेनकोटचं माप, स्वेटरचं माप, तर टोटल आपण सगळे माप देणार, त्या मापाप्रमाणे आपल्याला किट सगळे उपलब्ध होतील. हे जी चांगली झाली, कपड्यासोबत सर्व आपल्याला भेटणार, त्यामुळे काही याच्यामध्ये आता काळजी नसावी. आजची मिटिंग एक नंबर झालेली आहे, उत्कृष्ट चांगला सपोर्ट चांगला भेटला. शेवाळे साहेबांनी बऱ्यापैकी माहिती चांगली मांडली, त्यांचाही मनापूर्वक आभार मानतो की त्यांनी सहकार्य केलं, आपल्या संघटनेमार्फत चांगलं काम झालं. अशीच सहकार्य उमेश दादांनी पण आपल्याला नेहमी दर्शवावी आपले. हा आणि पहिली गोष्ट, आम्ही पण तुमच्यासारखे एक सुरक्षा रक्षक आहोत, तर त्यापैकी मार्गी लागेल 100% तरी अशी आपल्याला खात्री वाटते. आणि प्रत्येक गार्डला विनंती आहे, आज आम्ही पण नाईट ड्युटी करूनच आलो आहोत, सकाळपासून इकडे थांबलो आहोत. आपला विषय सर्वांचा आहे, वैयक्तिक आमचा नाही. तुम्ही सुरक्षा रक्षक, आम्ही सुरक्षा रक्षक, संघटना म्हणून आम्ही तुमच्यासोबत कायम असो. तुम्ही फक्त साथ द्या, तुमच्यासाठी आम्ही कायमस्वरूपी उभे आहोत. आणि ह्या प्रकार दोन शब्द बोलायला मला संधी दिली उमेश दादांनी, शेवा साहेबांनी पण संधी दिली, त्यांचा मनापूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मित्रांनो बघा, आज म्हणजे काल व्हॉट्सअप ग्रुपला सोशल मीडियाला मेसेज टाकलेले होते की ज्या सुरक्षा रक्षकांनी टाइम भेटेल त्या सुरक्षा रक्षकांनी हजर राहायचंय. बघा मित्रांनो, फक्त मोजूनच फक्त 7 ते 8 जण आलेले आहे. बाकीच्यांनी फक्त असं केलेलं आहे व्हॉट्सअप ग्रुपला. तर हे चुकीची गोष्ट आहे मित्रांनो, हे माझं काम नाहीये किंवा यांचं काम नाहीये. सर्व ऑल महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांसाठी आम्ही आयडीचा प्रस्ताव असो किंवा इथला ठाण्या जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहे, इथं जो निर्णय होईल तोच 16 जिल्ह्यांना लागू होणार, हे लक्षात ठेवा मित्रांनो.
म्हणजे इथं जो निर्णय होतो तो ऑल महाराष्ट्रात लागू होतो.
त्याच्यासाठी सर्वांनी सपोर्ट करा. आणि बघा खरंच ग्राउंड लेवलला काय असतं हे मला आज म्हणजे परत तिसऱ्यांदा चौथ्यांदा दिसतंय की ग्राउंड लेवलला डायरेक्ट साहेबांशी फेस टू फेस बोलल्यानंतर काय होतं आणि समोरून काय रिप्लाय येतो आपल्याला. बऱ्याच गोष्टीत मित्रांनो जे आपले ऍट आहेत, म्हणजे समजा कायद्याच्या बाहेर आपण जाऊ शकत नाही, त्याच्या अंडरमध्ये आपल्याला चालावं लागणार आहे, बरोबर. अशा बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतात मित्रांनो. म्हणून सर्व सुरक्षा रक्षकांना मी का सांगतो की जातीने तुम्ही ग्राउंड लेवलला उतरा, व्हॉट्सअपला असं करून ना कमेंट करून काय होणार नाही. ग्राउंड लेवलला उतरा स्वतः आणि मग समजेल तुम्हाला. जोपर्यंत सर्व उतरणार नाही तोपर्यंत काय होणार नाही. आपल्या मागं संघटना आहेत, सर्व संघटना आहेत, बऱ्याच गोष्टी MSF बद्दल पण आहे. MSF आपल्या युनिटला अतिक्रमण करतायत, बरोबर. पण काही गोष्टी थोड्या त्यांचा जो रूल आहे त्या रूलच्या किंवा आपल्या मंडळाचा रूल तो थोडा मॅच होत नाही. पण तरी पण MSFचा जो विषय आहे हा आपलं मंडळ वारंवार संघटना जे आहेत हे बैठक लावता जे लक्ष घालताय आणि अजून याच्या पुढं MSF बद्दल पण बैठक लागणार आहे. हा पुढे चर्च MSFचं जे आहे त्याचं म्हणजे पुढं होणार आहेत अजून बऱ्याच बैठकी. तर आपण बघूया निर्णय काय होतो. तर आपल्यासोबत परत आपले मुरबाड शहापूरचे ते पण दोन शब्द व्यक्त करतील. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, मी शैलेश रामे. मित्रांनो, माझं एक सांगणं आहे की पहिलं म्हणजे आता वर्दी मिळाली आपल्याला, त्याबद्दल थोडा रिस्पेक्ट हवा वर्दीचा. कारण की आताही मी 2 दिवस मला अनुभव मिळाला की वर्दी अंगावर चढवले, ते दाढी केलेली नाही, दाढी वाढून ठेवले, बूट पायामध्ये चपला घालतात ना, खाकी वर्दी घातली. हे कुठेतरी आता निर्लज्ज वागू नका, ते बंद झालं पाहिजे.
ते बंद झालं पाहिजे.
बस झाले. मेहनत करायला जो जातो तो राहतो मागे ना. आता ज्यांनी वर्दी अंगावर चढवले तोच जास्त शानपणा करतो. असं काही चुकीचं करू नका. स्वतःची वर्दी आहे त्याची लाज बाळगा.
माझं एवढंच सांगणं आहे. आणि टोपीबद्दल, टोपी हे आपल्याला साहेबांशी सकारात्मक आपलं बोलणं झालेलं आहे. त्याबद्दल त्यांनी आपल्याला त्यांनी प्रस्ताव पुढे पाठवणार आहेत आणि त्यावरती ते निर्णय देणार आहेत. सकारात्मक चर्चा झालेली आहे त्यांच्या बरोबर आपली या विषयावरती. धन्यवाद.
बघा, साहेबांनी एकदम जो मुद्दा घेतलेला आहे तो कोणता मुद्दा की सुरक्षा रक्षक खाकी गणवेशवर दाढी, त्याच्यानंतर चप्पल, त्याच्यानंतर लोगो हे चेंजेस केलेले आहे. साहेबांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे, लोगो जर चेंजेस दिसला तर कडक कारवाई करण्यात येईल, म्हणून चुकीचं कोणीही करू नका. सुरक्षा रक्षकांनो बघा, जो मंडळाने लोगो दिलेला आहे तो पण फारच छान आहे. त्याला तुम्हाला जर हे करायचं मोठा दिसत असेल तर त्याला तुम्ही एक शेप देऊ शकता एम्ब्रॉयडरीचा किंवा त्याच्याने तो एकदम म्हणजे प्रोफेशनल. पण तुम्ही जो दुसरा लावताय ना तो रॉंग आहे, त्याच्यावर काय कारवाई होणार आहे असं डोके साहेबांनी आता चर्चा झाली त्याच्यामध्ये बोललेलं आहे की आणि ज्याला अल्टर करायचं असेल त्याला सानपाड्यामध्ये टेलर बसवलेला आहे, येऊन अल्टर करून जावा. पण ज्या बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जे निदर्शनास आलेलं आहे लोगो अक्षरशः न म्हणजे बोर्डाच्या नियमाच्या बाहेर, म्हणजे मंडळाच्या नियमाचं उल्लंघन करून लोगो लावलेले, ते हे लोगो लावू नका. कारण की लोगो जो आहे आपला 1981चा तो रजिस्टर असल्यामुळे तोच आपल्याला ऑथॉरिटी दिलेली आहे. ठीक आहे, त्या गायगडबडमध्ये लोगो जो आहे तो त्यांनी छोटा न करता मोठा दिलेला आहे. मंडळाचे अध्यक्ष ते पण बोलले की ठीक आहे, ते गायगाईमध्ये झालेलं आहे, पण त्याच्यावर पण चर्चा झालेली आहे लोगोबद्दल.
त्याच्यावरती चर्चा झाली आहे.
आणि विषय असा आहे की जे दुसरे लोगो चेंज करून लावलेले तर ते फटक्यात लवकरात लवकर काढून जे मंडळाचा रजिस्टर लोगो आहे तो लावण्यात यावा, ही कळकळीची सर्व सुरक्षा रक्षकांना नम्र विनंती आहे. कारण की आता निदर्शनास आलेलं आहे कामगार आयुक्त वगैरे सर्वांना प्रत्येक म्हणजे ठाणा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये लोगो चेंजेस केलेले तर ते लवकरात लवकर जे रजिस्टर लोगो आहे तोच लावा, नाहीतर मग कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सतर्क करतोय. शेवटून तुमची मर्जी, तुम्हाला जर लावायचा असेल राहू द्यायचा, कंटिन्यू असेल तर राहू द्या, पण कारवाई झाल्यानंतर तुम्हाला समजेलच की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला वॉर्निंग भेटली होती की बुवा लावू नका, पण ठीक आहे, काय हरकत नाही. बस माझे मी दोन शब्द संपवतो. बघा मित्रांनो, आज जवळजवळ 1:30 वाजेपासून तर आता वाजले किती, नाईट करून आलेले सर्व. आता सर्वांना नाईट करायची आहे. शेवाले साहेब असतील, हे साहेब असतील, मी आहे. आमचे चेहरे बघा, नाईट करून आलेलो आहे आणि अक्षरशः झोपणी आहे. कशासाठी? तर ऑल जिल्ह्याचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्या सुरक्षा रक्षकांसाठी आपण इथं हा मुद्दा घेऊन आलेलो आहे मंडळामध्ये. ठाणे जिल्ह्याला जो प्रस्ताव पास होईल तो दुसऱ्या जिल्ह्यांना पास होईल, त्याच्यामुळेच आपण हे केलेलं आहे. आणि जो आयडीचा जो सॅम्पल पाठवला होता त्याचं मी नाव घेत नाही, पण त्याला बी मी धन्यवाद देतो की त्याने असा सुंदर असा ID आपल्याला PDF द्वारे पाठवला आणि आपण तो मंडळाला स्वाधीन केलेला आहे, दाखवला आहे की सर असा लोगो खाकी गणवेश हा एकदम परफेक्ट दिसेल. तर पॉझिटिव्ह निर्णय आपल्याला भेटलेला आहे. तर बघूया शासन पुढं कसं काय हे करतंय. बस मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.